Hello and welcome to Stay with Shilpa. आपलं घर हे आपल्यासारखंच असतं. जर आपण त्याला जपलं तर ते आपल्याला सुख, शांती आणि समाधान देतं. घरकाम ही फक्त रिस्पॉन्सिबिलिटी नसून ती आपल्याला लाईफमध्ये अनेक पॉझिटिव्ह गोष्टी शिकवते. जेव्हा आपण घर नीट अँड क्लीन ठेवतो तेव्हा मनाला वेगळी शांतता मिळते. घरकाम हे ओझं नाही, ते आपल्याला आरोग्य, शिस्त आणि समाधान देणारे एक सुंदर साधन आहे. चला तर मग घरकामाला पॉझिटिव्ह वेने बघूया आणि त्यातून मिळणारा हॅपीनेस फील करूया. तर आजच्या या व्लॉगमध्ये मी माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हो, त्यात मी दोन रेसिपीजही शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर त्यासाठी व्लॉग लास्टपर्यंत बघा. तर इथे मी माझा ब्रेकफास्ट करते. आजचा माझा ब्रेकफास्ट खूप सिम्पल आणि इझी होता. मी आज ब्रेकफास्टमध्ये फक्त ब्रेड बटर बनवलेलं आणि चहा, that's it. आणि चहा पिऊन झाला की आमच्याकडे ज्या कामाला ताई येतात त्याही आलेल्या. तोपर्यंत मग मी पटकन माझं डेली रुटीन म्हणजेच देवपूजा करून घेतली. ही आज आमच्या जास्वंदाला फुलं आलेली रेड कलरची. आणि देवपूजा झाल्यानंतर मी लगेचच भांडे लावायला घेतले. आणि भांडे घासून झाल्यानंतर मी लगेचच भांडे लावून घेते, म्हणजे काउंटर टॉपवरची जागा पण फ्री होते आणि एक मोठं काम पण कंप्लीट झाल्यासारखं वाटतं. आणि आता लगेचच भांड्याची जाळी आहे ती जागेवर नेऊन ठेवली आणि काउंटर टॉपवरती जे पाणी साठलेलं ते पण काढून घेतलं.
चला तर मग आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करून घेते. तर आजचा आमचा मेन्यू होता पनीर पराठा आणि पुलाव. पण मी आज रेग्युलर पुलाव नव्हते बनवणार, तर मी आज पुदिना टाकून पुलाव बनवणार आहे. लास्ट वीकला माझे पप्पा आलेले माझ्याकडे, तर माझ्या मम्मीने पप्पांकडे घरच्या दुधाचं पनीर बनवून दिलेलं आणि म्हणून मला ते पनीर संपवायचं होतं, कारण पनीर जास्त दिवस राहत नाही फ्रीजमध्ये. पण जर तुम्हालाही पनीर जास्त दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करायचं असेल तर असं पाण्यामध्ये पनीर स्टोअर करा आणि प्रत्येक 2 दिवसानंतर हे पाणी चेंज करा. पनीर छान फ्रेश राहतं आणि थोडं जास्त दिवसही टिकतं. तर मी फ्रीजमधून पनीर काढून घेतलं. आता मला याला किसून घ्यायचं आहे. तर खिसणीची जी मोठी साईड आहे त्या साईडने याला खिसून घेऊ आपण, म्हणजे पनीर पराठे करते वेळेस बाहेर येणार नाही आणि त्यामुळे आपले पराठे फुटणारही नाहीत. तर आता इथे मी हिरवी मिरची चॉपरला बारीक करून घेते पराठ्यांमध्ये टाकण्यासाठी. आणि पनीरमध्ये मी कांदा पण ॲड करणार आहे, पण कांदा सगळ्यात लास्टला ॲड करायचा, कारण पहिलेच जर कांदा ॲड केला तर त्याला पाणी सुटतं मग आणि सारण थोडं रनी होऊ शकतं. त्यामुळे मी चॉपरला कांदा बारीक बारीक चॉप करून मग साईडला ठेवून देणार आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माझ्याकडे हा ब्रश आहे. कांद्यावर कधी कधी एक ब्लॅक कलरचा लेअर असतो ना, तो याने मी वॉश करून घेते, म्हणजे ते फंगस असतं आणि ते वॉश करणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्यासाठी मी असा एक ब्रश यूज करते आणि आपण हा ब्रश आलं किंवा बटाटे वॉश करण्यासाठी यूज करू शकतो. तर आता मी कांदा चॉपरला छान बारीक करून घेते. मी जो पुलाव बनवणार आहे त्यात मी पनीर ॲड करणार आहे, तर त्यासाठी मी इथे पनीर पण कट करून घेते. या पुलावची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण तेवढीच बनते. आणि पुलावमध्ये मी मोड आलेले ग्रीन पीस म्हणजे वाटाणे पण ॲड करणार आहे. तर आता पुलावमध्ये टाकण्यासाठी मी भरपूर अशी कोथिंबीर आणि पुदिना छान वॉश करून घेते.
आता एका मिक्सर जारमध्ये टाकायचा भरपूर पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण. आणि आता यात थोडंसं पाणी ॲड करून याची छान पेस्ट बनवून घेऊया. ही पेस्ट रेडी झाल्यानंतर मी पराठ्यासाठी पीठ मळून घेते. मी पीठ मळण्यासाठी हे स्टँड मिक्सर यूज करते रोज. हे माझं सगळ्यात फेवरेट किचन अप्लायन्स आहे. जर तुम्हालाही पीठ मळायचा माझ्यासारखाच कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा एका स्टँड मिक्सरमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि हे वर्किंग वुमेनसाठी पण छान ऑप्शन आहे. तर मी इथे तूप काढून घेते छोट्या जारमध्ये, कारण मला पराठ्याला लावायला तूप हवं होतं. तर इथे माझं पीठ पण मळून झालेलं होतं. मला थोडेसे काजू हवे होते पुलावमध्ये ॲड करण्यासाठी, ते मी इथे काढून घेतले. तर एका कुकरमध्ये पुलावसाठी थोडंसं ऑइल ॲड केलं आणि त्यात मग टाकलं जिरं आणि थोडेसे खडे मसाले आणि मग टाकली आलं लसूणची पेस्ट आणि मग त्याला छान परतवून घेतलं. आणि मग त्यात ॲड करायचं काजू, ग्रीन पीस आणि थोडंसं पनीर. पनीर यात ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. आणि आता हे छान परतून झालं की यात ग्रीन पेस्ट आपण जी बनवून घेतलेली ती ॲड करायची.
आता यात टाकून घेऊ वॉश केलेला राईस आणि याला आता चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मग जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी ॲड करून कुकरच्या 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. खूप सिंपल आहे हा राईस, पण खूप छान लागतो, तुम्ही मुलांनाही देऊ शकता आणि एक हेल्दी ऑप्शन पण आहे हा. तर मी जे पनीर खिसून ठेवलेलं त्यात मी फक्त हिरवी मिरची ॲड केलेली, कारण यात पहिलेच मीठ आणि मसाले टाकले की याला पाणी सुटतं, म्हणून मग मी तसंच सेपरेट ठेवून दिलेलं. तर मी त्यात सगळे पावडर्ड मसाले ॲड करून घेतले, म्हणजे लाल मिरची पावडर, हळद, जिरे पावडर आणि धने पावडर आणि 1 चमचा भरून आलं लसूणची पेस्ट आणि सगळ्यात लास्टला मीठ आणि कांदा ॲड करायचा आणि लगेचच पराठे बनवायला घ्यायचे. आणि आता या स्टफिंगमध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊन याला छान मिक्स करून घेऊ आणि पराठे बनवायला स्टार्ट करू. मी हे जे स्टफिंग आहे ना त्याला एका मोठ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करते, म्हणजे मला छान याला मिक्स करता येईल. हे स्टफिंग मी थोडंसं टेस्ट करून बघते, मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी अजून मीठ ॲड केलं. चला आता पराठे बनवून घेते मी. तर मी नेहमी असा एक कपडा टाकून घेते जेव्हा मी पोळ्या किंवा पराठे बनवते तेव्हा, म्हणजे मग काउंटर टॉप जो आहे आपला तो स्वच्छ राहतो आणि एवढं पीठ नाही पडणार त्याच्यावरती. आणि इथे एक टिप शेअर करते तुमच्यासोबत, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही जेव्हा आपण लाटतो तेव्हा. पराठा लाटायच्या पहिले असं हाताने थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे स्टफिंग सगळीकडे पसरतं आणि आपला पराठा फुटणार नाही. आता हे पराठे सगळे मी छान खरपूस भाजून घेते.
तर मी इथे पुलाव आणि पराठे सगळे रेडी करून घेतलेत. आता थोडंसं किचनचं क्लीनिंग करून मी जेवण करून घेते. तर इथे आम्ही दोघांनीही जेवण करून घेतलं आणि मग सानवीला स्कूलमधून घेऊन आलो. आता इथे मला तिला खाऊ घालायचं होतं, पण ती नाही बोलत होती. आणि तिचं जेवण झाल्यानंतर आम्ही दोघींनीही थोडा आराम केला आणि मग मला आज थोडंसं फ्रीज पुसून घ्यायचं होतं बाहेरून. तर क्लीन करण्यासाठी मी हे फ्रीजवरती जे मॅग्नेट लावलेले होते ते काढून घेतले. घरकाम म्हणजे नेहमी जड वाटतं, पण खरं सांगायचं तर हे आपल्यासाठी सेल्फ केअर आहे. आपल्या अन्नाचं घर म्हणजे फ्रीज असतं आणि तो नेहमी साफ असलाच पाहिजे. तर मी वेळ मिळेल तसा फ्रीजला साफ करत असते, म्हणजे तो छान मेंटेन राहतो. फ्रीज आणि किचन क्लीन झालं की मनापासून स्वयंपाक करावा वाटतो. स्वच्छ जागेत स्वयंपाक करणं म्हणजेच खरं सुख.
घरकाम ग्लॅमरस नसतं, पण मन शांत ठेवण्यासाठी ही एक उत्तम थेरपी आहे असं मला वाटतं. घरातला एखादा कोपरा स्वच्छ करताना आपण मनातलाही एखादा कोपरा स्वच्छ करत असतो. म्हणून आजचं काम उद्यावर पेंडिंग ठेवू नका, आजच थोडी साफसफाई करा आणि मग बघा घरामध्ये किती पीसफुल वाटतंय ते. आणि आता माझा नेक्स्ट टास्क होता बाल्कनीमधल्या चेअर आणि टेबल क्लीन करायचं. इथे सानवीचा एक फ्रेंड आलेला, त्याच्यासोबत ती खेळत होती. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या घराला आपल्यासाठी शांततेचं ठिकाण बनवा. आणि तुम्हालाही जर अशाच घरकामासाठी मोटिवेशन हवं असेल तर माझे व्लॉग बघत राहा. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत happy cleaning and happy cooking.